राणी आणि फिटनेस या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी परत एकदा स्वागत करते. आज आहे ना तुमच्या डायरेक्टली पोटावरती, तुमच्या साईड फॅटवरती, म्हणजे तुमच्या कमरेवरती इफेक्ट देणारा आणि डायरेक्ट त्याचा फॅट कमी करणारा एक्सरसाइज व्यायाम घेऊन आलेले आहे मित्रांनो. आजच्या व्हिडिओमध्ये ना आपण आहे ना बस दोन्ही हातांवरती बॅलन्स घेऊन आणि तुमच्या दोन्ही पायांवरती बॅलन्स घेऊन आजचा व्यायाम करायचा आहे. आणि तो व्यायाम तुमचा डायरेक्ट तुमच्या पोटावरती येऊ राहिला, तुमच्या पोटाच्या फॅटवरती येऊ राहिला, तुमच्या कमरेच्या फॅटवरती येऊ राहिला. तो फॅट कमी करण्यासाठी आजचा बेस्ट व्यायाम आहे आणि तो जर तुम्ही केला ना तर तुम्हाला 8च दिवसात याचा रिझल्ट दिसणार आहे. हो, 8 दिवसामध्ये तुमचं पोट सपाट होणार आहे, तुमचं कंबर कमी होणार आहे, एकदम बारीक होणार आहे. असा व्यायाम आहे आणि खूप म्हणजे खूप इफेक्टिव्ह आणि डायरेक्टली तुमचा फॅट कमी करणार आहे. तर टाईम बिलकुल वेस्ट नाही करूया, जाऊया तुरंत आपल्या व्यायामाकडे. तर पहिल्या व्यायामामध्ये करायचं काय, हे बघा, बस आपल्या दोन्ही हातांवरती आणि दोन्ही पायांवरती तुम्हाला बॅलन्स घ्यायचा आहे. हे बघा, या पद्धतीनं दोन्ही पाय आणि तुमचे दोन्ही हातांवरती तुम्हाला बॅलन्स घ्यायचा आहे. आणि बॅलन्स घेतल्यानंतर करायचं काय, फक्त तुम्हाला एक हाताला वरती घेऊन जायचं आहे आणि एकाच हातावरती तुम्हाला बॅलन्स घ्यायचा आहे. हे बघा, हे बघा, ज्यावेळेस तुम्ही हा बॅलन्स घेऊन राहिले ना, तुमचं पोटावरती आणि तुमच्या कमरेवरती याचा इफेक्ट होऊ राहिला. जो फॅट तुम्हाला कमी करायचा आहे 8च दिवसात, तो 8 दिवसामध्ये हा व्यायाम तुमचं पूर्ण चरबी, तुमचं पूर्ण फॅट कमी करतोय आणि हा व्यायाम तुम्हाला 8च दिवसात तुम्हाला रिझल्ट देतोय. खूप म्हणजे खूप इफेक्टिव्ह एक्सरसाइज आहे आणि तुम्हाला याचा रिझल्ट पण नक्की भेटणार आहे. तर सुरू करूया आपण पहिला वाला व्यायाम. आणि हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे मित्रांनो 30 टाईम, 15-15चा सेट करून तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे. तर चला सुरू करूया आपला पहिला वाला व्यायाम. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. तुमच्या दोन्ही कोपरांवरती बॅलन्स घेऊन आणि तुमच्या पायांवरती बॅलन्स घेऊन तुम्हाला तुमच्या कमरेला आणि तुमच्या पोटावरती जितकं स्ट्रेच येईल, जितकं तुमचा ताण पडेल ना, तितकं तुम्हाला एक्सरसाइज घ्यायची आहे. 15-15चा सेट घ्या मित्रांनो. बघा तुमचा कंबर आणि तुमचं पोट यावरती खूप लवकर त्याचा इफेक्ट होईल आणि तुमचं पूर्ण फॅट कमी होईल.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. यातच तुम्हाला दुसरा व्यायाम देते. हे बघा, आता काय करायचं आहे, दोन्ही हातांवरती बॅलन्स घ्यायचा आहे आणि तुम्हाला एकच पाय बेंड करायचा आहे आणि एक पाय सरळ न्यायचा आहे. एक पायावरती तुम्हाला बॅलन्स घ्यायचा आहे आणि दुसरा पाय एकदम सरळ घेऊन जा. आणि दुसरा पाय सरळ घेऊन गेल्यानंतर काय करायचं आहे, फक्त उजव्या बाजूला पायाला घेऊन जायचं आहे आणि परत डाव्या बाजूला जास्त अंतर घ्यायचं आहे. फक्त जितकं तुम्हाला अंतर घेता येईल जास्त तितका पायाचं तुमचं जाईल तितकं घ्यायचं आहे. आणि हे बघा, फक्त 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. तुम्हाला हा व्यायाम करायचा 50 टाईम, 25-25चा सेट करायचा आहे. तुमच्या ह्या भागावरती आणि तुमच्या ह्या भागावरती खूप प्रेशर येतं, तो फॅट कमी करायला ही एक्सरसाइज खूप मदत करणार आहे. 50चा रेपिटेशन घ्यायचा आहे, 25-25 टाईम करून हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे मित्रांनो. ज्यावेळेस तुम्ही कराल ना त्यावेळेस तुमच्या मांड्यांवरती, तुमच्या पोटावरती आणि तुमच्या साईड फॅटवरती याचा खूप परिणाम होईल. परत दुसऱ्या साईडनं सेम, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. तुम्हाला याचा नक्की रिझल्ट भेटेल. दोन्ही साईडनं हा व्यायाम कंटिन्यू करत राहायचा आहे, तुम्हाला नक्की आराम भेटेल. आणि याच्यातच आता मी तिसरा व्यायाम देऊ राहिले. तिसऱ्या व्यायामामध्ये काय करायचं आहे तुम्हाला, परत दोन्ही पायांवरती आणि दोन्ही हातांवरती तुम्हाला यायचं आहे आणि येऊन करायचं काय, फक्त हे बघा, तुमच्या कोपरापर्यंत पाय तुम्हाला गुडघे क्रॉसमध्ये आणायचे. जितकं तुम्हाला क्रॉसमध्ये आणता येईल ना तितकं तुमचं पोट आणि तुमच्या कंबरेवरती याचा परिणाम होणार आहे. हा व्यायाम करायचा आहे 40 टाईम, 20-20चा सेट करून हा तुम्हाला व्यायाम करायचा आहे. चला तर तुरंत सुरू करूया आपला. हे बघा, आणि ज्यावेळेस तुम्ही व्यायाम कराल ना त्यावेळेस काय करायचं, एकाच पायावरती बॅलन्स घेऊन तुम्हाला होल्ड करायचं आहे या पद्धतीनं. पाय फक्त खाली ठेवायचा नाही. हे बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. जितकं तुम्ही पाय वरती उचलून ठेवताय ना तितकं प्रेशर तुमच्या पोटावरती येऊ राहिलं. कारण हातांवरती आणि एकाच पायावरती जेव्हा तुमचा बॅलन्स जातो ना, प्रेशर ऑटोमॅटिकली तुमच्या पोटावरती जातो. आता सेम परत दुसऱ्या साईडनं करायचं आहे. हे बघा, पाठीमागं घेऊन जायचं आहे आणि परत 1 2 3 4 5 6 7 8 9 10. खूप म्हणजे खूप तुमचं प्रेशर तुमच्या पोटाच्या फॅटवरती येऊ राहिलं, कमरेच्या फॅटवरती येऊ राहिलं. शेवटचे 10 परत घेऊया. पायाला फक्त वरती घ्यायचं आहे. 10 9 8 7 6 5 4 3 2 1. तीनही व्यायाम तुम्हाला हातांवरती तुमच्या पायांवरती बॅलन्स घेऊन करायचे मित्रांनो. किती पण पोट निघालेलं असू द्या आणि किती पण साईडचं कंबर निघालेलं असू द्या, नक्की कमी होईल. करून बघा. सकाळी उठल्या उठल्या हा व्यायाम केला तर खूपच रिझल्ट लगेच भेटेल, लवकर भेटेल. जो आज 8 दिवसात तुम्हाला पाहिजे ना, नक्की भेटेल. नक्की करा, तुम्हाला याचा रिझल्ट नक्की भेटेल. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडत आहे तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि असेच जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.